मी अरुण घोडके, Shivchintan. तापी नदीच्या तीरावरती असणारे बुऱ्हाणपूर हे शहर मोंगल कालखंडामध्ये ऐश्वर्याला पोहोचले होते. हसनपुरा, खुर्रमपुरा, करणपुरा, शहाजनपुरा, नवाबपुरा, शहागंजपुरा, बहादूरपुरा असे सत एक दोन नाही, या शहरामध्ये सतरा पुरे होते. शहराची तटबंदी बाहेर असलेले हे सतरा पुरे जणू शहरांचे केंद्रच होते. विशेषतः बहादूरपुरा म्हणजे बुऱ्हाणपुरातील लक्षाधीशांचे माहेरघरच होते. या सतरापुरातून समृद्धी नुसती ओसांडून वाहत होती. देशोदेशीचे जिन्नस, जड जवाहीर, सोने, नाणे, चांदी, हिरे, माणिक, मोती, रत्ने असा लक्षावधी रुपयांचा माल तेथील दुकानामध्ये साठवलेला होता. याशिवाय बुऱ्हाणपूर शहर हे कलेची परंपरा असलेले शहर होते. त्या काळी निर्माण झालेला आहुखाना, अकबर सराई, तुर्की हवाब, महलगुरा, बेगम शाह सुजा, दानियल मकबरे, रावंत्याचा महाल, राजा जयसिंगची छत्री याशिवाय अनेक स्थापत्यकलेचे उत्कृष्ट नमुने इथे पाहावयास मिळतात. बुऱ्हाणपूरची दक्षिणेची बाजारपेठ म्हणत असे. इतकंच नव्हे तर उत्तरेत सुरक्षितता व दक्षिणेवरील वर्चस्व या दृष्टीने बुऱ्हाणपूर हे अत्यंत मोक्याचे ठिकाण होते. राजकीय त्याचे महत्त्व अत्यंत होते. बादशाच्या काळात आप्त आणि शहाजाद्याशिवाय बुऱ्हाणपूर शहराचा कारभार अन्य कोणाकडे दिला जात नसे. मोंगल सरदारापैकी अब्दुल रहीम खान यांनी सातपुडच्या डोंगरातून मातीचे नळ आणून बुऱ्हाणपूर शहराला उत्कृष्ट पाणी पुरवठा केला होता. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.